आज महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात हे सरकार चालतंय. तीन पक्ष आपण सोबत आहोत. भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आपल्यासोबत आहेत. तीन पक्ष मिळून आपण सरकार चालवतो आहोत. आणि लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो, दोन्ही निवडणुका तीनही पक्ष आपण एकत्रित लढणार आहोत. आता आपल्याला किती जागा मिळतील, त्यांना किती जागा मिळतील, काळजी करू नका. एक तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की तुमच्या मनात आहे तेवढ्या जागा आपल्याला मिळणार आहेत, त्यापेक्षा कमी जागा आपल्याला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट ही लक्षात ठेवा की ज्या जागा आपण लढत नाही तिथे जो निवडून येणार आहे तोही मोदीजींकरताच हात वर करणार आहे. त्यामुळे 48ही लोकसभामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जणू काही आपण लढणार आहोत. ही लोकसभा निवडून आणणं आपलं प्रेस्टीज आहे. ही लोकसभा निवडून आणण्याकरता आपली क्षमता लागली पाहिजे. अशा क्षमतेनं आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे. विकसित भारत यात्रा सुरू झाली आहे. विकसित भारत यात्रा ही एक अशी यात्रा आहे की जी जनसामान्यांपर्यंत आपल्याला पोचवते.